हिंदूंच्या देवी देवतांवर हात घालणाऱ्या जिहादी टोळ्यांना आज थेट उत्तर मिळालंय. मुंबईच्या मानखुर्द येथील साठे नगरात जिथं देवीची मूर्ती खंडित करून हिंदूंच्या श्रद्धेवर हल्ला करण्यात आला होता, तिथेच आज भव्य महाआरतीचं आयोजन करण्यात आलं. या महाआरतीसाठी स्वतः महाराष्ट्राचे मत्स्यपालन मंत्री नितेश राणे भगव्या परिधान करून पोहोचले होते. महिला शक्ती, हिंदू संघटना आणि असंख्य भक्तगण यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण साठेनगर पोलीस बंदोबस्ताखाली होतं, तर हनुमान चालीसा पठण, आरती आणि मंत्रोच्चारांनी मंदिर परिसर दुमदुमला होता. आरतीनंतर नितेश राणे यांनी जिहादी मानसिकतेवर घणाघाती प्रहार करत स्पष्ट शब्दात इशारा दिला. ते म्हणाले की हे राष्ट्र हिंदूंचं आहे, आधी हिंदूंचा विचार केला जाईल आणि मग इतरांचा. गंगा जमुनी तहजीबचा गाजावाजा करणारे आज कुठे आहेत? आमच्या देवी देवतांवर हल्ला होत असताना हे लोक दिसत का नाहीत, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. पुढे बोलताना ते म्हणाले की जर सनातन हिंदू आपले सण उत्सव साजरे करत असतील तर कुणाला मिरची लागण्याची गरज नाही. इथं सर्व धर्म समभाव चालणार नाही. हा हिंदूंचा देश आहे आणि हिंदूंच्याच हिताला प्राधान्य दिलं जाईल. इतकंच नाही तर राणेंनी थेट आव्हान देत सांगितलं की मी आज विधानसभा क्षेत्रात भगवा परिधान करून उभा आहे. हिंदूंच्या श्रद्धेवर वार करणाऱ्यांना दिलेला हा स्पष्ट संदेश आहे. आता हिंदू सहन करणार नाहीत.
आपण आपल्या हिंदू राष्ट्रामध्ये इथे आपले हिंदू सनातन धर्माप्रमाणे आपण अतिशय शांततेत कोणालाही न दुखवता आम्ही अगर आमचा सण साजरा करत असू तर कोणालाही हिरव्या मिरच्या लागण्याची गरज नाही, कोणाला हिरव्या मिरच्या लागण्याची गरज नाही. आमच्या देशामध्ये सर्वात पहिले हिंदूंचा हित बघितलं जाणार आणि मग बाकी सगळ्यांचं हित बघितलं जाणार.